नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझा देश भारत या विषयावर एक सुंदर असा निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझा देश भारत. जय जवान जय किसान. माझा देश भारत हा जगातील एक सुंदर, महान आणि ऐतिहासिक देश आहे. येथे अनेक धर्म, जाती, भाषा आणि परंपरा असूनही सर्व लोक एकत्र प्रेमाने राहतात. म्हणून भारताला विविधतेत एकता असे गौरवाने संबोधले जाते. भारताचा इतिहास खूप गौरवशाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई यासारख्या थोर देशभक्तांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. भारत हा कृषीप्रधान देश आहे. अनेक लोक शेतीवर अवलंबून आहेत. शेतीबरोबरच भारत विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि कला या क्षेत्रातही सतत प्रगती करत आहे. इस्रोसारखी संस्था चंद्रावर आणि मंगळावर यशस्वी मोहिमा राबवत आहे. भारताच्या प्रत्येक भागाला एक वेगळी ओळख आहे. काश्मीरचे बर्फाच्छादित डोंगर, राजस्थानचे वाळवंट, केरळची हरित सौंदर्य आणि महाराष्ट्राचे शौर्य हे सर्व भारताची शोभा वाढवतात.
भारताची संस्कृती, भाषा, पोशाख आणि अन्नपद्धतीसुद्धा विविध असूनही आपल्याला एकमेकांशी जोडतात. भारत हा केवळ भूप्रदेश नव्हे, तर तो ज्ञान, संत परंपरा आणि साहित्याचा महासागर आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, कबीर, मीराबाई, गुरु नानक यासारख्या संतांनी समाजाला एकतेचा, प्रेमाचा आणि श्रद्धेचा संदेश दिला. त्यांनी भक्ती आणि मानवतेचं अद्वितीय दर्शन घडवलं. त्यांच्याप्रमाणे भारतात वाल्मिकी, कालिदास, तुलसीदास, कवी कालिदास आणि आधुनिक काळातील प्रेमचंद, रवींद्रनाथ टागोर, पु. ल. देशपांडे यासारख्या साहित्यिकांनी विचारांना दिशा दिली. मराठी साहित्यातही संत वाङ्मय, कीर्तन, अभंग, ललित लेखन यांची परंपरा खूप समृद्ध आहे. या देशाचं भविष्य आपल्या हातात आहे. आपण चांगले नागरिक झालो, आपलं कर्तव्य पार पाडलं तर भारत देश निश्चितच अधिक प्रगत, सुंदर आणि शांततामय देश बनेल. जय जवान जय किसान हे फक्त घोषवाक्य नाही, तर भारताच्या ताकदीचे खरे प्रतीक आहे. माझा भारत महान. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.